यूट्यूब चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे आणि महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या दिवशी तुम्हाला सगळ्या महिलांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. कारण मला सकाळी फोन आला होता, माझे मित्रच आहेत, म्हणजे राजू थोरात, हे ओम साई जनसेवक चॅरिटेबलचे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. तर त्यांनी अर्जुन आम्हाला फोन केला की साहेब, तुम्ही कुठे आहेत म्हणून, तर तुम्हाला चेंबूरला यायचं आहे की त्यांनी महिलांचा कार्यक्रम ठेवलेला आहे आयोजित, तर तुम्ही तिकडं या, आपण सत्कार कार्यक्रम आपण तिकडे आयोजित करू. तर व्हिडिओ मी बनवणार होतो, पण तिकडे गेल्यानंतर ती व्हिडिओ मी बनवलेली आहे. तर चला, बाय.
आमंत्रित करतो. आज त्यांचा पेहराव माता जिजाऊप्रमाणे आहे. त्या ठिकाणी शिवरायाने सुद्धा सन्मानाने मुद्रा केला.
माता जिजाऊचा. कोणी शिवाजी इकडे या. शिवाजी महाराजांचा.
विजय असो.
छत्रपती शाहू महाराजांचा.
विजय असो. महिला संरक्षण व सक्षमीकरण यांचं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून उपस्थित ज्येष्ठ कार्यकर्त्या नुपूर गुप्ता यांनाही मी या ठिकाणी व्यासपीठावर बोलवतो. सौ सोनिया राजीव थोरात यांनी व्यासपीठावर यायचे. आज तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक शनिवारी श्री सत्य साईबाबाच्या माध्यमातून आम्ही 750 कुटुंबांना जेवण देतो. की या आमच्या जयश्री सातपुते ताईचा सत्कार आहे. धन्यवाद ताई, तुम्ही जे केलेलं आहे विलक्षण कार्य, महिला एकत्र जमले हेच तुमचं मोठं कार्य आहे. शेट्टी ताई त्यांचं 56 महिलांची पाठ करत होतो, नाव काय लवकर लक्षात आलं नाही. महादेव उभे आणि यांचे मिस्टर सुद्धा आहेत.
आणि स्पेशली thanks की ओम साई चॅरिटेबल ट्रस्ट, राजू थोरातजी, सोनू दाबेजी, त्यांनी ही संधी माझ्यासाठी उपलब्ध करून दिली की तुम्हाला सगळ्या रणरागिणींना भेटता यावं असं. Thank you.
टाळ्याची कंजूसी करायची नाही, जोरात वाजवा टाळ्या.
मला मॅडम पण सांगताय की जोरात वाजवा टाळ्या, म्हणजे जोर दिसला पाहिजे की आपला जो सहभाग आहे ना महिलांचा,
हा कार्यक्रम आहे आपल्यासाठी, आपण टाळ्या वाजवल्याच पाहिजे.
बरोबर. आपलाच आहे Youth for Unity Voluntary Action हे युवा संस्थेचं पूर्ण नाव आहे. ती टोटल ओव्हरऑल 21 जिल्ह्यामध्ये काम करते वेगवेगळ्या विषयांना घेऊन. ते घराचे मुद्दे असतील, घरेलू कामगार करणाऱ्या महिलांचं असेल किंवा नाका कामगार असतील किंवा आपण असं म्हणू शकतो की महिला सक्षमीकरण आहे, युथ म्हणजे 18 ते 29 वर्षावरील मुलांबरोबरचे कार्यक्रम आहेत, हे सगळे आम्ही घेत असतो. या घेण्यामध्ये आम्ही एक नवीन आमचा जो प्रोजेक्ट आहे तो आहे युथ डेव्हलपमेंटचा. त्याला सपोर्ट केला आहे HDFC परिवर्तन बँकने. सांगते की आपली संस्था आहे कामगार नगरमध्ये, बंगलो नंबर 1C मध्ये माझं रिसोर्स सेंटर आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी एक चांगली संधी म्हणून सगळे डिटेल्स जे आहेत ना, राजू थोरात यांच्याकडे पाठवेल. आणि दुसरं, आम्ही क्लायमेट एक्सचेंजवर पण काम करतो त्यामुळे. आणि फक्त एवढंच सांगेन की त्या मुलांना ना सांगा की फक्त जे स्वप्नील शिरसाट सर आहेत त्यांच्याबद्दल फक्त दोन शब्द तुम्हाला सांगेन की सरांचा
सर्वांनी नमस्कार बोला एक साथ.
कारण की आजचा कार्यक्रम तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. पुन्हा सुरू करावं लागेल सर्वांना. कशा आहात सर्व?
खूप छान.
ओम साई, ओम साई जनसेवक चॅरिटेबल ट्रस्ट. मी इथं बसलेलो असताना थोरात साहेबांच्या माध्यमातून, वाघमारे साहेबांच्या माध्यमातून या संस्थेचं जे कार्य मी ऐकत सोशल वर्क होतं, पण आता सोशल वर्कची परिभाषा खूप वेगळी झालेली आहे. त्यांना जर खरोखर सपोर्ट मिळाला तर कोणाला भीक मागायची वेळ येणार नाही. अशा प्रकारे चांगलं कार्य ते या समाजासाठी करू शकतात. म्हणून दादा, तुमचं खूप खूप अभिनंदन आहे. मीही एक सोशल वर्कर आहे. काही लोक म्हणतात की स्वतःच्या तोंडाने स्वतःला सोशल वर्कर का म्हणून घ्यायचं, पण आज ती गरज आहे की आपण सांगितलं पाहिजे. बरेच त्याग करावा लागतो. बायकोला कुठे फिरायला न्यायचं असेल तो पण त्याग करावा लागतो. फोन आला तर 2 मिनिटात काय, हा 30 सेकंद पण बोलावं लागत नाही. अच्छा अच्छा ठीक आहे, फोन ठेवला जातो. कारण की आपण समाजासाठी झोकून देऊन आपण काम करत असतो. पण त्यांना सपोर्ट करणारे त्यांच्या ज्या मिसेस आहेत, सहचारणी आहेत, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या. आणि हे संस्कार तुमच्यामध्ये पण रुजले पाहिजे की हे समाजकार्य जे आहे ते पुढे नेलं पाहिजे. या वेगवेगळ्या क्षेत्रावर गेल्या, समाजासाठी चांगलं काम केलं, देशाचं नाव त्यांनी उंच नेलेलं आहे. पण आज ज्यावेळेस आपल्या घरातली मुलगी शिक्षण देतो, पण जेवढा सपोर्ट, हक्क आणि अधिकार एखाद्या मुलाला दिले जातात, तेवढे हक्क, सपोर्ट त्या मुलीला दिले जात नाही. ही परिस्थिती कुठेतरी समाजामध्ये बदलण्याची नितांत गरज आहे. एक मुलगा आपल्या आईला म्हणतो, माझी कबड्डीची मॅच आहे, मला राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करायचं आहे, मला तू खेळण्यासाठी जाऊ दे ना. आई त्याला दोन तीन धपाटे मारते आणि म्हणते, जा कोपऱ्यात जाऊन अभ्यास कर बस. मुलगा म्हणतो, आई मी अभ्यास पण करत आहे, परंतु राज्यस्तरीयवर माझी निवड झालेली आहे, मला खेळण्यासाठी जाऊ दे, तिथं पण मला करिअर करायचं आहे, माझं योगदान द्यायचंय, मला शाळेचं नाव पुढे न्यायचं आहे. आई पुन्हा दोन तीन कानाखाली मारते आणि म्हणते, जा कोपऱ्यात जाऊन अभ्यास कर, तुला म्हटलं ना अभ्यास करायचं, खेळायला जायचं नाही. परवा मॅच असेल, दुसऱ्या दिवशी मुलगा पुन्हा आईकडे जातो, म्हणतो, आई जाऊ दे ना ग मला मॅचला, माझं सिलेक्शन झालंय, माझे सर्व मित्र चाललेले आहेत, शिक्षक पण मला म्हणतात तो कधी येणार, मला जाऊ दे ना. आई त्याला पुन्हा तीन चार कानाखाली मारते, गाल मी तुला छत्रपती शिवाजी महाराज बनवून दाखवू का?
आई म्हणाली, गाल सुजलाय तो कमी आहे का? अजून तुला फटके पाहिजेत का? मुलगा म्हणाला, नाही आई, मी तुला खरोखर छत्रपती शिवाजी महाराज बनवून दाखवेल. सांग ना, मी तुला बनवून दाखवू का छत्रपती शिवाजी महाराज? आई वैतागते आणि म्हणते, मला माहिती आहे, टोपी घालशील आणि म्हणशील की बघ आई, मी छत्रपती शिवाजी महाराज झालो. मुलगा म्हणाला, नाही आई, मी तुला खरोखर छत्रपती शिवाजी महाराज बनवून दाखवेल. तू फक्त सांगते खरी की बाबा बन, छत्रपती शिवाजी महाराज बनवून दाखव. आई राजी होते. आई म्हणते, जा बाबा, एकदा छत्रपती शिवाजी महाराज बनून दाखव. त्यावेळेस मुलगा म्हणतो, आई, मी खरोखर छत्रपती शिवाजी महाराज बनून दाखवेल, पण त्याआधी तुला जिजाऊ व्हावं लागेल. हे संस्कार आपल्या महिलांनी आपल्या मुलांना देणं खूप गरजेचं आहे. तशी जिजाऊ असावी, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. अरे दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. अरे स्वराज्याचं बालकडू जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं. म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं, जगामध्ये गाजलं. माता जिजाऊ परी बाळाला घडविणारी बनावी. आणि दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. आणि ही जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये जरी दिसली नाही दिसली, पण ते संस्कार तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना द्यायचे आहे. जास्त वेळ घेणार नाही, कारण की बरेच लोक कार्यक्रमाला येतात, त्यांना काय अपेक्षा असते. आज तुम्हाला काय वाण नाही मिळणार, आज तुम्हाला ज्ञान मिळणार आहे, बरोबर की नाही? वाणपेक्षा ज्ञान खूप महत्वाचं आहे आणि ज्ञान दिले पाहिजेत ना. काही तर हे तरी म्हणताय, कारण की माझी बायको नसावी, पण आज समाजामध्ये स्त्री मुक्ती असावी, त्यात मला द्या, मला अधिकार द्या, मला स्वातंत्र्य द्या. पण तायांनो, ते कोण आहेत तुम्हाला हक्क आणि स्वातंत्र्य देणारे, अधिकार देणारे? तुम्ही जन्मापासून मुक्त आहात, कारण की ते हक्क आणि अधिकार तुम्हाला भारतीय संविधानाने दिलेले आहेत. ही समजण्याची आपल्याला नितांत गरज आहे, पण ते पुढे नेलं पाहिजे. परंतु आज बाई येते, ती असं म्हणते, तिचं नाव आहे करीना कपूर.
करीना कपूर म्हणते मी गोरी दिसते कारण की लक्स लावते. आपण तर दुकान जातो, साबण घेतो, घास घास घासतो, आरशासमोर येतो, आरसा म्हणतो तू तोच आहे. बरोबर की नाही? अजून एक आहे, काय ते? बरोबर, हे तर मागच्यांना पण माहिती आहे. Fair and lovely, fair and lovely कधी लावली आणि कशी लावली, आपल्याला काय करायचंय? ते म्हणतात 7 दिन में गोरापन पाय. आता हे का सांगतोय पुढे तुम्हाला मी सांगणार आहे, हे उदाहरण का दिलं. 7 दिन में गोरापन पाय. मी म्हणतो भाई आम्हाला नंतर गोरं करा, पहिले वेस्ट इंडिजला जा, फक्त 2-3 महिलांना माणसांना गोरं करा, नंतर आजीच्या अंगात जेव्हा यायचं तुमच्या कानामध्ये उत्तर सांगायचे. मग लोक आजीकडे यायची, आपण बाबाकडे जातो, भक्ताकडे जातो, फुकट जातो का काय देतो कोण? हा तुम्ही मुकेत का कोण? नाही ताई, तुम्ही आज शांत बसायचे, मी त्यांच्यासोबत बोल. कोण मुक आहे का? नाही ना? हा मग बोलायचंय, कारण की हा तुमचा कार्यक्रम आहे ना, तुमच्यासाठी आलेलो आहोत आपण. टाळ्या पण वाजवायच्या. मी लास्ट टाइम यायचं अशा अमेरिकामध्ये बोलत नाही, मग जोरात टाळ्या पुन्हा एकदा होऊन जाऊ द्या, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. आजीकडे लोक यायचे, आजीकडे लोक यायचे, आजी टाळूला राख लावायची, कानामध्ये समस्या सांगायची, दुसऱ्या कानामध्ये आजी सोल्युशन सांगायची, लोक पैसे ठेवायचे. आजीकडे खूप पैसे जमा झाले होते. मी लहान होतो, आजी मला म्हणाली की स्वप्नील पैसे नाही जमा होतात, काय करू? म्हटलं राहू दे तसेच. आणि नुकतीच लागली होती नोटबंदी. हा हे होतं आमच्या घरात, पण सांगू नका. आजूबाजूचे 7 गावांचे लोक आमच्या घरी यायचे समस्या सोडवायला, पण आमच्या घरातल्या समस्या बोंबलत बसायच्या. पैसे जमा झाले होते, नोटबंदी लागली होती, आजी म्हणाली काय करायचं? मी गेलो, सुंदर सोन्याची बोरमाळ घेऊन आलो आणि हा मी बोरमाळ घालून काटा यायचा, आजी वितळायची ना अशी माझी. मग तिने सुंदर सोन्याची बोरमाळ घातली होती, घुमता घुमता तिचे दोन्ही अंगठे त्या माळेमध्ये अडकले आणि माळ जशी माळ तुटली, माझ्या आईची आई बदलली. अख्ख्या गर्दीमध्ये मनी व्हायला लागली. माझी आजी पप्पांना तिथं एक मणी, तिथं एक मणी, एक मणी. म्हटलं बापरे, सगळीकडे मणीच मणी. आता हे का म्हणतो, कारण की आपल्या समाजामध्ये आपला बघतो सूचना संस्कार कार्यक्रम बघतो. 4 दिवस सासूचे, बरोबर. माझी या प्रियाला कशाला काढली, माझ्या प्रियाला प्रीत कळेना. अजून मालिका असतात, माझ्या नवऱ्याची हे बरोबर. आज आपण धार्मिक असणं खूप चांगली गोष्ट आहे, कारण की श्रद्धा स्वातंत्र्य तुम्हाला भारतीय संविधान दिलेलं आहे, परंतु मूल बाळ होत नाही म्हणून या भक्ताकडे शब्द नको, या मुद्द्यावर बोलणं महत्वाचं आहे. महिला सबलीकरणासाठी एक शेवटचा मुद्दा मांडतो आणि मला इथे बोलण्याबद्दल मी थोरात साहेब आणि ओम साई जनविकास चॅरिटेबल ट्रस्टचे आभार मानतो, कारण की ही काळाची गरज आहे. आजही जे तुम्हाला असं वाटतं की माझ्यासोबत हे चुकीचं होते, आजही आपल्या महिला नवरात्री असेल, धार्मिक सण असेल तर मासिक पाळी लांबवायच्या गोळ्या घेतात, बरोबर? काही संबंध नाही ना. निघणाऱ्या रक्ताला जर कुठे अपवित्र माणूस असेल तर तो माणूस म्हणून घ्यायचा नाही.
लक्षात घ्या, हे जे संस्कार आहेत आपल्याला पुढच्या पिढीला देणं खूप महत्वाचं आहे. कारण की घरामध्ये कोणते नंतर ते भांडे उचलायला, ती लादी पुसायला, ते सगळं करायला, तेच भांडे किचनमध्ये ठेवायला, ते घासायला, मस्त पितांबरी लावून तेव्हा तुम्हाला बरोबर चालतं, बरोबर की नाही? म्हणून ही दुटप्पी भूमिका जेव्हा समाज घेतो त्यावेळेस आपल्याला बोलता आलं पाहिजे. आणि तुमच्यासोबत घडलं आणि ते पुन्हा घडू नये म्हणून ते संस्कार तुमच्या लहान मुलाला द्या की बाबा मासिक पाळी असं असं असते, त्याच्यामुळे काहीच वाईट नाही आहे. मग तो मुलगा त्याच्या बायकोला त्याच्या वाटतं, पण सुरुवात आपण स्वतःपासून करत नाही. ती सुरुवात स्वतःपासून करणं खूप महत्वाचं आहे असं मला म्हणावंसं वाटतं. दुसरी गोष्ट, हा जो संपूर्ण समाज आहे तो महिलांवरच टिकलेला आहे आणि महिला सबलीकरण खरोखर झालं पाहिजे.
कार्य केलेलं आहे, कुठे ना कुठे त्यांचं चांगलं कार्य आहे, लोकांपर्यंत ते पोहोचलेलं आहे. त्यांचा आम्ही ओम साई जनसेवा फंड असतो माहितीये ना, अरे इकडून आल्या ती ओळखीची म्हणून तिला अध्यक्ष, माजी तालुक्याच्या जिल्हा उपाध्यक्ष व 10 वर्ष, त्याचबरोबर ते दरेकर बाई रेशनिंग कार्ड गरीब जनतेला नवीन बनवून दिले. संजय रोहिदास सातपुते.
नाही मग टाळ्या वाजवल्याने आपले पूर्ण 7, 8, 9, 10, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. मला 1 ते 50 आकडे मोजायला येतात.
धन्यवाद प्रत्येकासाठी. म्हणजे विचार करा, त्यांचा सत्कार शबरीताई करतील. फार कष्ट घेतले आमच्या पुष्पा वहिनींनी, फार कष्ट घेतले. कष्टातून हा सोन्याचा त्यांच्या पाठी 50-50 महिला असतात. अशा आमच्या लता भास्कर ताई यांचाही आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मध्ये चांगला त्यांचा एक दबदबा आहे शबरी शेट्टी ताई. तसंच वैद्यकीय ज्ञान असलेल्या यांच्याकडे टेस्ट लॅब आहे, एक लॅब चालवतात, नुपूर लॅब म्हणून चालवतात. ते चालू ठेवू, चालू ठेवू, साऊंड सिस्टम चालू ठेवू. येऊन या ठिकाणी आपलं सन्मानपत्र घ्यावं अशी मी आपणास विनंती करतो. वत्सलाताई नाईक नगर मधील उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. तर आपल्याला सांगावंसं वाटतं की ही जे अंगणवाडी ज्या चालवतात, ज्या मदतनीस सेविका, शेजारी त्या अंगणवाडी आणि सक्षमीकरण होतंय.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत.
धन्यवाद. टाळ्या.
कार्य त्यांच्या घडतं यशवंतनगरमधील राहणाऱ्या आमच्या कार्यकर्त्या कस्तुरबाई देवराम गचांडे. आमच्या पुष्पाताई, पुष्पाताई करावा.
मित्रांनो, आम्ही आत्ताच प्रोग्रामवरून आलो. आता वाजलेत, तुम्हाला दाखवतो वाजले किती बघा, 9:15, 9:20 झालेत. तर आम्ही आता बोललो चला व्हिडिओ एंड करूया आपण आता. आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि जे जे जुने असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला, शुभरात्र.